देशाचे गृहमंत्री अमितजी शहा असून राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस काम पाहत आहेत. राज्यात सुमारे 36,000 पोलीस पाटील सध्या कार्यरत आहेत. अनेक पोलीस पाटील हे डॉक्टर, वकील, इंजिनियर व उच्च शिक्षित आहेत. पोलीस पाटलांवरती गावातील कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी आहे. ती जबाबदारी पोलीस पाटील हे निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडीत असतात. किंबहुना गावाच्या गृह खात्याची जबाबदारी ही पोलीस पाटलांवरती सध्या आहे. पोलीस पाटील संघटनेने गेली 4 वर्षे अनेक वेळा मोर्चे, उपोषणे व आंदोलने पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी केलेली आहेत. पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांसाठी 21,000 रुपये पगारवाढ करावी, नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे, तसेच निवृत्तीनंतर एक रकमी लाभ देण्यात यावा, अशा विविध मागण्यांची निवेदने वेळोवेळी गृह खात्याकडे व सरकारकडे दिलेली आहेत. परंतु गेली 4 वर्षे झाले सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केलेले असून पोलीस पाटील संघटना सध्या सरकारवरती नाराज असल्याची भावना व्यक्त होत आहे. पोलीस पाटलांकडून ही पगारवाढीची प्रतीक्षा सध्या असून या गोष्टीकडे गृहमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालून पोलीस पाटलांची पगारवाढ करावी अशी पोलीस पाटलांची अपेक्षा.